नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनेक आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये मेथीच्या बिया एक औषधी वनस्पती असल्याचं म्हटलं आहे, ज्याचे असंख्य प्रचंड fayade आहेत. तुम्ही यूट्यूबवर त्याच्या फायद्यांबद्दल अनेक व्हिडिओ देखील पाहिले असतील, परंतु मेथीच्या बियांचा वापर करण्याची योग्य पद्धत, योग्य वेळ आणि प्रमाण माहीत असल्यासच आपण त्यांचा पूर्णपणे फायदा घेऊ शकतो. तर मेथीच्या बिया खाण्याची योग्य वेळ म्हणजेच आपण त्या कधी खाव्यात आणि कधी टाळाव्यात याचा शोध घेऊया. मेथीच्या बिया खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे? आपण त्यांचं सेवन कसं करावं? आपण एका दिवसामध्ये किती मेथीच्या बिया खाव्यात? आपण मेथीच्या बियांचे प्रचंड fayade आणि ते कुणी टाळावं याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मी तुम्हाला मेथीच्या बियांबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही माझे सर्वच व्हिडिओ पाहू शकाल. मंडळी, मेथीचे दाणे प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात मसाल्याच्या स्वरूपामध्ये वापरले जातात आणि भारतीय आयुर्वेदामध्ये औषध म्हणून वापरले जातात. म्हणूनच हे छोटे मेथीचे दाणे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतात. हो, मेथीचे दाणे औषधी गुणधर्मांचं भांडार आहेत, कारण त्यात sodium, zinc, phosphorus, folic acid, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम सारखे खनिजे मुबलक प्रमाणामध्ये असतात. याशिवाय त्यात vitamin A, vitamin B, vitamin C, प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, फायबर सारखे पोषक घटक देखील चांगल्या प्रमाणात असतात. मेथीचे दाणे पोटदुखी विरोधी आणि कफ विरोधी असतात, त्यामुळे ते विविध रोग आणि खोकल्याशी संबंधित आजारांपासून सहजपणे मुक्त होण्यास मदत करू शकतात. मंडळी, मेथीच्या दाण्यांबद्दलची खास गोष्ट म्हणजे चाणक्य म्हणाले की तुम्ही ते सुमारे तीन वर्षांपर्यंत हवाबंद डब्यामध्ये दीर्घकाळ साठवू शकता. प्रथम मेथीचे दाणे खाण्याचा योग्य वे योग्य वेळ कुठली आहे ती बघूया. दिवसाच्या कोणत्याही वेळी आपण त्यांचे पूर्ण fayade घेण्यासाठी त्यांचं सेवन करू शकतो. मंडळी, तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा मग रात्री कधीही मेथीचे दाणे सेवन करू शकता. जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी मेथीचे सेवन केले तर ते आपल्या शरीरासाठी वरदानापेक्षा कमी नाही आहे. मेथीचे दाणे खाण्याची सर्वोत्तम वेळ ही सकाळी रिकाम्या पोटी असते. टीप आहे तुमच्यासाठी, मेथीचे दाणे खाल्ल्यानंतर एक तास काहीही खायचं नाही, ते तुमच्यासाठी आणखी फायदेशीर ठरेल. मेथीचे दाणे खाण्याची योग्य वेळ आपण बघितली आहे. आता मेथीच्या दाण्यांसाठी प्रभावी उपाय काय आहेत, आपण मेथीचे दाणे कसे वापरावे हे योग्यरित्या पाहूया, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे त्याचा फायदा घेता येईल. मधुमेहीच्या रुग्णांसाठी मेथीचे दाणे हे एक शक्तिशाली औषध आहे. हो, मधुमेहाच्या रुग्णांसाठी मेथीचे दाणे हे एक रामबाण औषध आहे, कारण त्यात अमिनो आम्ल असतात जे साखरेची पातळी नियंत्रित करतात, इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात आणि रक्तातील ग्लुकोज स्थिर करतात.
आता मेथीचे दाणे कसे खावेत हे जाणून घेऊया. हे करण्यासाठी एक चमचा मेथीचे दाणे एका एक ग्लास कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजवा आणि किंवा मग दहा तास तरी भिजवा. सकाळी तुम्हाला दिसेल की मेथीचे दाणे चांगले फुगले असतील. सकाळी लवकर उठून भिजवलेल्या मेथीच्या दाण्यांचं पाणी रिकाम्या पोटी प्या. नंतर पूर्णपणे मऊ झालेल्या मेथीचे दाणे हळूहळू चावून त्यांचा रस काढून तुमच्या शरीरामध्ये तो जाईल अशा पद्धतीने तुम्ही ते बारीक करून खा. मंडळी, त्यांना भिजवल्याने त्यांची कटुता कमी होते, कडूपणा कमी होतो. जर तुम्ही मेथीचे दाणे अशा प्रकारे खाल्ले तर तुम्ही ते महिनाभर सतत खाऊ शकता. जर असं असेल तर तुमचा मधुमेह निश्चितच नियंत्रणात राहील. मेथीच्या दाण्यांमध्ये लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि फॉस्फरस हे घटक असतात जे आपली हाडे मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये कुठेही वेदना होत असतील, गुडघेदुखी, घोट्यामध्ये दुखणं किंवा सतत सांधेदुखी किंवा तुम्हाला संधिवात असेल तर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी मेथीच्या दाण्यांची चहा तुम्ही पिऊ शकता. ते कसं बनवायचं ते पाहूया. एक चमचा मेथीचे दाणे एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर म्हणजे आठ ते दहा तास भिजवून ठेवा. नंतर सकाळी मेथीचे दाणे नीट उकळून घ्या. पाणी सुमारे अर्धा ग्लास कमी झाल्यावर ते गाळून घ्या आणि चहासारखं प्या. जर तुम्ही महिनाभर रिकाम्या पोटी मेथीच्या दाण्यांचा चहा अशा प्रकारे पित राहिलात तर तुमच्या शरीरात कोणताही त्रास जो असेल तो सहजतेने निघून जाईल. मंडळी, आजच्या जीवनशैलीमुळे उच्च कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब खूप सामान्य झाला आहे, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका वाढला वाढला आहे. म्हणून जर तुम्ही नियमितपणे मेथीचे दाणे खाल्ले तर तुम्ही हृदयाशी संबंधित समस्या कमी करू शकता. शिवाय ते हृदयविकाराचा धोका लक्षणीयरित्या कमी करतं. मेथीच्या दाण्यांमध्ये असंख्य उत्कृष्ट पोषक घटक असतात जे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतात. या व्यतिरिक्त मेथीचे दाणे रक्तदाब सुधारतात. त्यासाठी सर्वोत्तम उपायांपैकी एक म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी मेथीच्या दाण्यांमध्ये रात्रभर भिजवलेलं पाणी पिणं. नंतर भिजवलेले मेथीचे दाणे चावून खा. हे निरोगी हृदय राखण्यास सुद्धा खूप मदत करते. मेथीच्या दाण्यांमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, त्यामुळे त्यांचं सेवन केल्याने फायदा होऊ शकतो. अतिसार किंवा मग मळमळ हे जर होत असेल तर हे पाणी पिल्यामुळे ते पुन्हा पुन्हा होत नाही. यामुळे लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. हो, वजन कमी करण्यासाठी एक चांगला उपाय आहे. तुम्ही वजन कमी करण्यासाठी पंचवीस ग्रॅम दालचिनी, पंचवीस ग्रॅम सेलेरी आणि पंचवीस ग्रॅम मेथीचे दाणे घ्या आणि ते सर्व बारीक करून पावडर बनवा. नंतर ते एकत्र मिसळा. हे मिश्रण दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा कोमट पाण्यामध्ये मिसळून घ्या. यामुळे लठ्ठपणा कमी होईलच, पण तुम्हाला काही आजार असतील तर ते सुद्धा दूर जातील. शिवाय मुलांना अनेकदा कानदुखीचा त्रास होतो, ते आराम मिळेपर्यंत रड मिळे मिळत नाही तोपर्यंत रडत राहतात. मेथीचे दाणे कानदुखीसाठी एक उत्तम घरगुती उपाय आहे. हो, ते वेदना पूर्णपणे काढून टाकतं. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की तुम्ही एक चमचा मोहरीचं तेल, नारळाचं तेल किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. त्यात पाच ते सात मेथीचे दाणे घालून चांगलं गरम करू शकता. यामुळे सर्व मेथीचा अर्क तेलामध्ये निघून जातो. नंतर तेल थंड करा आणि त्याचे दोन थेंब तुमच्या कानामध्ये टाका. मंडळी, तुम्हाला दिसेल की तुमची कानदुखी पाच मिनिटांमध्ये पूर्णपणे बरी झालेली आहे. कानदुखीवर हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. मंडळी, मेथीच्या बिया आपल्या शरीराची पचनशक्ती सुधारण्यास मदत करतात, कारण त्यात मुबलक प्रमाणामध्ये फायबर असतं, जे योग्य पचनक्रिया राखण्यास खूप मदत करते. या व्यतिरिक्त बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या लोकांनी झोपण्यापूर्वी अर्धा चमचा मेथीचे दाणे एक ग्लास कोमट पाण्यात किंवा कोमट दुधासोबत घ्यावे. यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या सहज दूर होईल. शिवाय जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल किंवा मग किडनी स्टोन असेल तर तुम्ही मेथीचे दाणे नक्कीच खावेत, कारण ते किडनी स्टोन तोडतात आणि नंतर ते तुकडे लघवीद्वारे शरीरातून बाहेर काढतात. मेथीचे दाणे कसे खावे हे सुद्धा जाणून घेऊया. हे क हे करण्यासाठी मेथीचे दाणे कमी आचेवरती चांगले भाजून घ्या. नंतर त्याची पावडर बनवा. दररोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा मेथीचे दाणे एक ग्लास कोमट पाण्यासोबत घ्या. यामुळे किडनीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्हाला दिवसभर काम करूनही रात्रीची झोप येत नसेल किंवा मग तुम्ही रात्रभर अधूनमधून झोपत असाल तर झोपेच्या गोळ्या घेण्याऐवजी मेथीच्या बिया वापरा, जे झोप आणण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे. हे करण्यासाठी मेथीचे दाणे तीक्ष्ण सर्जिकल पेपरवरती किंवा मग भांड्यावरती चिकटवा. नंतर ते दोन्ही हातामध्ये धरा आणि तुमच्या नखांवरती थोडेसे दाबा. हे असे लावा की तुमच्या नखांच्या दोन्ही बाजूंना आणि नळाखाली नळ्यांखाली दाब येईल. मंडळी, आता दि तुम्हाला दिसेल की ॲक्युप्रेशरने तुम्ही पण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गाढ झोपी जाल, जणू काही तुम्ही खूप थकलेले आहात. झोपण्या झोप आणण्यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. मंडळी, मेथीच्या बियांमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए चांगलं असतं, म्हणून ते केस आणि त्वचा निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. तुमच्या केसांच्या मुळांना तुम्हाला मेथीच्या दाण्यांची एक पेस्ट बनवून लावायची आहे. ही पेस्ट तुमच्या केसांच्या मुळांना लावा आणि वीस मिनिटे तशीच राहू द्या. त्यानंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. हे तुमचे केस मऊ, चमकदार आणि दाटसर आणि जाड बनतातच, पण कोंडा आणि केस गळण्याची समस्या देखील दूर होते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या त्वचेला चमकदार बनवण्यासाठी मेथीच्या बियांची ही पेस्ट वापरू शकता. ते तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटे तसंच राहू द्या. नंतर साध्या पाण्याने धुवा. तुम्हाला दिसेल की तुमचा चेहरा खूप मऊ, गोरा आणि चमकदार होईल. याशिवाय मंडळी, तुम्ही मेथीचे दाणे इतर अनेक प्रकारे खाऊ शकता. तुम्ही मेथीच्या दाण्यांची आणि कढीपत्त्याची चटणी बनवून खाऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये मेथीच्या दाण्यांचे लाडू देखील खाऊ शकता. हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आज आपण मेथीच्या दाण्यांच्या योग्य प्रमाणाबद्दल बोलू. मंडळी, जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये फक्त मेथीचे दाणे घालत असाल तर तुम्ही सुरुवातीला दररोज एक चतुर्थांश चमचा ते सेवन करावे आणि जास्तीत जास्त तुम्ही दररोज एक चमचा मेथीचे दाणे सेवन करू शकता. हे जास्तीत जास्त प्रमाण आहे. मंडळी, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे मेथीच्या बियांचा गरम परिणाम होतो, म्हणून ते जास्त प्रमाणामध्ये सेवन करू नका, अन्यथा ते आपल्या आरोग्याला हानी पोहोचवू शकतात. मेथीचे दाणे शरीरासाठी फायदेशीर होण्याऐवजी नुकसानसुद्धा करू शकतात. शिवाय मेथीच्या बियांमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबरसुद्धा जमा होऊ शकतं, ज्यामुळे पोटदुखी, ढेकर येणं किंवा अगदी सैल हालचाल देखील होऊ शकते. मेथीचे दाणे खाणं कोणी टाळावं हे जाणून घेऊया. तर ज्यांना आधीच पित्त विकार आहेत त्यांनी मेथीचे दाणे खाणे टाळावं. ज्यांना पित्तविकार आहे, त्या ज्यांना सतत आम्लता, अति आम्लता किंवा मग अन्न व्यवस्थित पचवू शकत नाही, ज्यांना अल्सरचा त्रास आहे त्यांनी मेथीचे दाणे खाल्ल्याने नुकसान होऊ शकतं. शिवाय गर्भधारणे धारणेदरम्यान महिलांनी मेथीचे दाणे खाणे टाळावे, अन्यथा ते हानिकारक ठरू शकतं. आणि मंडळी, लहान मुलांनाही मेथीचे दाणे खाऊ न देणं चांगलं, कारण त्यांच्यासाठी सुद्धा ते उष्ण ठरू शकतात. मला आशा आहे की मेथीबद्दलची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.